आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेबरोबर आमची बोलणी सुरू आहे, अगदी सकारात्मक बोलणी सुरू आहे आणि निश्चितपणे ती आघाडी पूर्णत्वास येण्याचा आशावाद आम्हाला या ठिकाणी आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Vanchit Bahujan आघाडीची महाराष्ट्रातील काही पक्षांच्या बरोबर बोलणी सुरू आहे. प्रामुख्याने स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांच्याबरोबर आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांची एक बैठक संपन्न झालेली आहे. मी त्या बैठकीमध्ये होतो. राजू शेट्टी यांची स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि महाराष्ट्रातील काही शेतकरी संघटना यांची आघाडी अगोदरच जाहीर झालेली आहे. याच्यामध्ये विशेषतः वामनराव चटप, शंकरराव धोंडगे पाटील यांच्या संघटनेबरोबर राजू शेट्टी यांची आघाडी जाहीर झालेली आहे. Vanchit Bahujan आघाडीची आदिवासी संघटनांच्या बरोबर असणारे राजकीय पक्ष, प्रामुख्यानं गोंडवाना पार्टी, त्याचबरोबर भारतीय आदिवासी संघ अशा वेगवेगळ्या राजकीय पक्षांशी Vanchit Bahujan आघाडीची आघाडी याच्या अगोदर जाहीर झालेली आहे. या सर्व पार्श्वभूमीवरती स्वाभिमानी शेतकरी संघटनेबरोबर विशेषतः राजू शेट्टी यांच्याबरोबर आघाडी करताना काही अडचणी त्यामध्ये निर्माण झाल्या. त्यामध्ये विशेष करून वामनराव चटप की जे राजू शेट्टी यांच्याबरोबर आहेत, की जे राजोरा मतदारसंघामधून विधानसभेची निवडणूक लढवणार आहेत, तिथे Vanchit Bahujan आघाडीने गोंडवाना पार्टी यांच्याबरोबर आघाडी केली असल्यामुळे आणि त्यांना ती जागा देण्याचा शब्द Vanchit Bahujan आघाडीने दिल्यामुळे वामनराव चटप असतील किंवा लोहा मतदारसंघामधून शंकरराव धोंडगे पाटील असतील, या मतदारसंघामध्ये इतर काही पक्षांना, इतर काही संघटनांना शब्द दिल्यामुळे ती आघाडी त्यांच्याबरोबर विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये होऊ शकली नाही. म्हणून आदरणीय balasaheb ambedkar आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी त्या बैठकीमध्ये ठरवलं की या आघाडी संदर्भामध्ये किमान आपण पश्चिम महाराष्ट्रामध्ये विभागीय स्तरावरती आघाडी करावी आणि त्या संदर्भामध्ये बोलणी सुरू ठेवावी. त्या अनुषंगाने स्वाभिमानी शेतकरी संघटनेबरोबर आमची बोलणी सुरू आहे, अगदी सकारात्मक बोलणी सुरू आहे आणि निश्चितपणे ती आघाडी पूर्णत्वास येण्याचा आशावाद आम्हाला या ठिकाणी आहे. आदरणीय राजू शेट्टींनी काही इतर राजकीय नेत्यांची नावं त्यांच्या बाईटमध्ये घेतली की ज्यांच्याबरोबर Vanchit Bahujan आघाडीने चर्चा करायला पाहिजे. विशेषतः मनोज जरांगे पाटील असतील, बच्चू कडू असतील. मुळामध्ये बच्चू कडू यांच्याबरोबर Vanchit Bahujan आघाडीची बोलणी होऊ शकत नाही. बच्चू कडू अकोल्याचे पालकमंत्री असताना Vanchit Bahujan आघाडीच्या कार्यकर्त्यांना त्यांच्याकडून त्रास झालेला असल्यामुळे आमचा अकोल्याचा आणि अमरावतीचा युनिटचा बच्चू कडू यांच्याबरोबर आघाडी करण्यासाठी तीव्र विरोध आहे. त्यामुळे Vanchit Bahujan aghadi बच्चू कडूंच्या बरोबर चर्चा केलेली नाही. आणि बाकीचे जे राजकीय नेते आहेत, विशेषतः आरक्षणासंदर्भामध्ये बरेचसे राजकीय नेते महाराष्ट्रामध्ये काम करत आहेत, यांच्या संदर्भामध्ये आघाडी करताना आदरणीय बाळासाहेबांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की ओबीसी आरक्षण आणि मराठा समाजाचा ओबीसीमध्ये समावेश या संदर्भामध्ये त्या राजकीय नेत्यांची भूमिका जोपर्यंत स्पष्ट होत नाही तोपर्यंत Vanchit Bahujan aghadi त्या राजकीय संघटनांशी बोलणी करू शकत नाही. म्हणून या सर्व राजकीय संघटनांशी बोलणी करण्याऐवजी आमची फक्त राजू शेट्टी यांच्याबरोबर चर्चा सुरू आहे आणि निश्चितपणे ती सकारात्मक दिशेने सुरू आहे आणि त्याच्यातून चांगला निष्कर्ष निघेल असा आशावाद आम्हाला या बैठकीच्या माध्यमातून वाटतो. धन्यवाद.